नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जिल्हा परिषदमध्ये एक योजना निघाली आहे झेरॉक्स मशीनची, त्याबद्दलच आज आपण बघणार आहे. चला तर मग बघूया. तुम्ही बघू शकता इथे लिहिलं आहे शासन निर्णय जिल्हा परिषद फक्त वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी लागू आहे. म्हणजे जे तुम्हाला वैयक्तिक लाभ घ्यायचा आहे त्यासाठीच ही योजना लागू आहे. इथं बघू शकता लाभार्थ्याकडून भरून घ्यायचा अर्जाचा नमुना हा आहे. प्रति मान्य गट विकास अधिकारी पंचायत समिती सोलापूर असे आहे. विषय आहे वैयक्तिक लाभाच्या झेरॉक्स मशीन योजनेसाठी निधी खाते क्रमांक मध्ये थेट जमा करणे. म्हणजे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये एक योजना आली आहे जी झेरॉक्स मशीनची आहे. ती झेरॉक्स मशीन घेतली, जो दिव्यांग व्यक्ती असेल त्यांनी झेरॉक्स मशीन घेतली, त्यांच्यासाठी ही योजना आहे. इथे बघा तुम्ही लाभार्थ्याचे संपूर्ण नाव इथे लिहायचे आहे, त्याचे वय किती आहे ते पण लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गाव, तुमचे गाव कोणचे आहे, तालुका आणि जिल्हा तर सोलापूर आहेच. लाभार्थ्याचा प्रवर्ग म्हणजे अपंग कोणत्या याच्यात आहे बा, तो अस्थिव्यंग आहे, ब्लाइंड आहे का कर्णबधीर आहे, जो पण प्रवर्ग असेल तो प्रवर्ग इथे लिहायचा. त्यानंतर 4 नंबरचा आहे अपंग लाभार्थ्यांचे अपंगत्वाचे प्रमाण, म्हणजे तो किती पर्सेंट डिसेबिलिटी आहे, जसे 40%, 60%, 80%, किती पर्सेंट आहे ते पण तुम्हाला इथे लिहायला लागेल. त्यानंतर आहे लाभार्थ्यांचे बँकेचे नाव. आता तुम्ही ज्या बँकेत ही योजनेचा लाभ घेणार आहे त्या बँकेची ते नाव राहणार आहे. त्यानंतर बँकेची शाखा, तुमची बँकेची शाखा कोणची आहे ते पण तुम्हाला इथे लिहायला लागणार आहे. त्यानंतर आहे लाभार्थ्याचा खाते क्रमांक IFSC कोडसह, म्हणजे तुम्हाला इथे तुमचा खाते नंबर द्यायचा आहे. त्यानंतर 8 नंबरचा IFSC code इथे IFSC code लिहायला लागेल तुम्हाला. 9 नंबरचा लाभार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक, तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड क्रमांक द्यायचा आहे 9 नंबरवर. 10 नंबरवर लिहिलं आहे लाभार्थी शासन निर्णय क्रमांक जिल्हा परिषद 2018 प्र क 54 वित्त 3 दिनांक 25 जून 2018मधील वैयक्तिक लाभाच्या योजनेमधील कोणती वस्तू साहित्य घेऊ इच्छितो व त्यामुळे लाभार्थ्यांचा काय फायदा होणार आहे. तर झेरॉक्स मशीन तुम्ही घ्या, तिथं झेरॉक्स मशीन असं द्यायचं आहे. त्यानंतर 11 नंबरचा या वस्तूची साहित्याची अंदाजे किंमत किती आहे. तुम्ही जी झेरॉक्स मशीन घेतली आहे त्याचं कोटेशन काढून त्याची किंमत किती आहे ते पण तुम्ही इथे सांगू शकता. या वस्तू साहित्याचे वैशिष्ट्य, तुम्ही झेरॉक्स मशीन घेताय त्यामध्ये कोणकोणचे काम होत आहे, एक तर कॉपी निघते, दुसरं म्हणजे कलर झेरॉक्स निघते, तिसरं म्हणजे स्कॅनिंग होते, असं पण तुम्हाला इथे लिहायला लागेल. 13 नंबरचा आहे या करण्यासाठी ग्रामसभेने मान्यता दिलेली आहे असून त्यांचा ठराव क्रमांक राहणार आहे, दिनांक राहणार आहे असा आहे. तसेच त्यांना कोणत्याही योजनेतून झेरॉक्स मशीनचा लाभ देण्यात आलेला नाही. ग्रामपंचायतमध्ये ह्या तुम्हाला दाखला न्यायला लागणार आणि ग्रामपंचायतमधून ग्रामसेवक तुम्हाला हा दाखला भरून देणार आहे आणि तो इथे सांगणार आहे तुम्हाला या आजपर्यंत कोणत्याच योजनेचा लाभ मिळाला नाही आणि आम्ही कोणत्याच याच्यातून तुम्हाला झेरॉक्स मशीन दिलेली नाही. ठिकाण आणि दिनांक आणि ग्रामपंचायतचं सही शिक्का इथं राहणार आहे. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, गट विकास अधिकारी यांचं शिफारसपत्र. इथं अर्जदार राहणार आहे, त्यांचं नाव, गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा राहणार आहे. यांनी अपंगासाठी झेरॉक्स मशीन मिळण्यासाठी अर्ज केलेला असून योजनेच्या निष्कर्षानुसार अपंगासाठी झेरॉक्स मशीन मिळण्यासाठी ते पात्र ठरतात व लाभार्थी हे म्हणजे किती टक्के डिसेबिलिटी आहे ते पण इथं तुम्हाला द्यावे लागेल. अपंग असल्यास त्यांनी सादर केलेल्या प्रमाणपत्रावरून अपंगासाठी झेरॉक्स मशीन अनुदान मंजूर करण्यास पात्र आहेस अशी शिफारस करण्यात येते. आणि इथे ग्रामसेवक यांचा सही शिक्का, इथं गट विकास यांचा सही शिक्का राहणार आहे. आणि तुम्हाला यांच्यासोबत डॉक्युमेंट कोणकोणचे जोडणार आहे ते पण इथं बघू शकता तुम्ही. सोबत जोडायची कागदपत्रे इथं दिली आहे. अपंगाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, ग्रामसेवक ग्रामसभेत घेतलेला ठराव, यापूर्वी सदर योजनेत लाभ घेतला नसल्याचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला पाहिजे तहसीलदाराचा, 50,000 आणि 1 लाखापर्यंत तुम्हाला हे दाखला पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकेचा आधार संलग्न असलेलं पासबुक झेरॉक्स, म्हणजे तुमचा आधार कार्ड त्या बँकेला लिंक असणं हे पण खूप गरजेचं आहे. आता ह्या आहे करारनामा, हे पण तुम्हाला लिहून घ्यावं लागेल. करारनामा लिहून घेणार मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. करारनामा लिहून देणार म्हणजे तुमचं इथं नाव, गाव, तालुका, जिल्हा हे राहणार आहे. करणे करारनामा लिहून देतो की मला समाज कल्याणमधील महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यामध्ये सन 24-25 या आर्थिक सवलतीत साहित्य अनुदान मंजूर झाले असून त्यासाठी या करारनाम्यातील पुढील अटी व शर्ती मला मान्य आहेत. ज्या पण त्यांच्या शर्ती आणि अटी असतील त्या आपल्याला मान्य आहे. यामध्ये बघून घ्या काय 1 नंबरचा आहे. मी ग्रामीण मागासवर्गीय लाभार्थी असून विद्यार्थी असून माझे पाल्याचे वार्षिक उत्पन्न एवढे आहे. 2 नंबरचा आहे, या झेरॉक्स मशीन इथं लिहायचं साहित्याचा वस्तूची मी माझ्या पाल्य वापर करीन.
करणार आहे. म्हणजे मी याचा चांगल्याच प्रकारे वापर करणार आहे. 3 नंबरचा, जिल्हा परिषद अथवा शासन कोणतेही अधिकारी तपासणी करता आला त्यांना घेतलेलं साहित्य आम्ही दाखवून बा. जिल्हा परिषद किंवा कुठूनही कोणी आलं तर त्यांना आम्ही साहित्य दाखवून. 4 नंबरचा आहे, पंचायत समितीकडून जिल्हा परिषदकडून अनुदान रूपात घेतलेले साहित्य वस्तू गैरवापर केल्यास किंवा विकल्यास अथवा गहाण ठेवल्यास किंवा अथवा कोणती बक्षीस दिल्यास वस्तूची संपूर्ण किंमत मी एक रकमी भरल्यास तयार आहे. म्हणजे तुम्ही जर ही वस्तू कोणाला दिली किंवा विकली आणि कोणाकडे गहाण ठेवली तर त्याची एकाच याच्यात तुम्हाला पूर्ण रक्कम भरावी लागेल. यामध्ये असं पण सांगितलं आहे. 5 नंबरची अट आहे, वरील सर्व अटी मला बंधनकारक असून त्या अटीमध्ये मी भंग केल्यास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर हे जी शासकीय कारवाई सुनावतील ते मला मान्य आहे. जे मुख्य कार्यकारी म्हणजे कलेक्टर साहेब त्यांनी जे पण शासकीय कारवाई करेन ते मला मान्य आहे. मी या योजनेचा फायदा यापूर्वी कधी घेतलेला नाही. घेतलेला आढळून आल्यास शासकीय नियमाप्रमाणे शासकीय कारवाई पात्र राहील. म्हणजे या योजनेचा आपण कधी लाभ घेतला नाही यामध्ये असं पण सांगायचं आहे. 7 नंबरचा आहे, मी व माझ्या कुटुंबातील कोणती व्यक्ती शासकीय अथवा निमशासकीय सेवेत नाही सबब हा कारनामा लिहून देतो. म्हणजे तुमच्या घरातलं कोणी शासकीय नोकरीवर नसलं पाहिजे आणि निमशासकीय नोकरीवर नसलं पाहिजे. स्थळ सोलापूर आहे. दिनांक तुम्हाला इथून लिहायची आहे. करारनामा लिहून देणार म्हणजे तुमची इथं सही राहणार आहे. आणि समोर इथं ग्रामसेवक, ग्रामविस्तार अधिकारी आणि ग्रामपंचायतची सही शिक्का राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की वाटा. आणि तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा परिषदमध्ये जाऊन हे डॉक्युमेंट घेऊन येऊ शकता आणि हा फॉर्म भरू शकता. धन्यवाद मित्रांनो.